नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलवर. आज आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक माहिती देणार आहोत, जी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी ठरणार आहे. भूमी अभिलेख विभागाने एक अतिशय महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू केला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे भावकीचे वाद मिटवणे आणि त्यांना त्यांच्या जमिनींबद्दल अधिक स्पष्टता मिळवणे शक्य होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया हा उपक्रम कसा काम करेल आणि त्याचे फायदे काय आहेत. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठा मुद्दा म्हणजे भावकीचे वाद. आपल्या सातबाऱ्यावर अनेक खातेदारांची नावे असतात. अनेक वेळा प्रत्येक खातेदाराचा नकाशा स्वतंत्र असतोच असे नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची जमीन विकण्यासाठी किंवा मोजणी करताना इतर खातेदारांची सहमती घेणे आवश्यक होऊ शकते. यामुळे वाद निर्माण होतात आणि शेवटी हे प्रकरण न्यायालयापर्यंत पोहोचतात. या वादांचं निराकरण करण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने एक नवा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याच्या सर्वे नंबरशी संबंधित नकाशा जोडला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीची स्पष्टता नकाशा मिळेल आणि त्यांना जमीन विकताना किंवा मोजणी करताना इतर खातेदारांची सहमती घेण्याची आवश्यकता उरणार नाही. यामुळे वाद मिटवले जातील आणि पारदर्शकतेला महत्त्व मिळेल. आता तुम्हाला थोडं डिटेलमध्ये समजावून सांगते हा उपक्रम कसं कार्य करणार ते. या उपक्रमामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांच्या सर्वे नंबरला संबंधित नकाशा जोडला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीची एक स्पष्ट असा नकाशा मिळणार आहे. यामुळे जमीन विकताना किंवा मोजणी करताना इतर खातेदारांची सहमती घ्यावी लागणार नाही, कारण प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचे एक ठराविक नकाशा मिळणार आहे. या उपक्रमाची सुरुवात बारा तालुक्यांमध्ये होणार आहे. हे एक प्रायोगिक उपक्रम असेल आणि याची अंमलबजावणी येत्या काही महिन्यांपासूनच सुरू होणार आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना त्यांची जमीन विकताना किंवा इतर कायदेशीर प्रक्रिया करताना पारदर्शकता आणि सोय होईल. हे उपक्रम सुरू करण्यासाठी राज्यामध्ये बारा तालुक्यांची निवड करण्यात आली आहे. या तालुक्यांमध्ये कोणकोणत्या गावांचा समावेश आहे ते बघूया. कुही नागपूर जिल्ह्यातील दोनशे दोन गावे, बोदवड जळगाव जिल्हा बावन्न गावे, देवळा नाशिक जिल्हा शेहेचाळीस गावं, बल्लारपूर चंद्रपूर जिल्हा पस्तीस गावं, मलकापूर बुलढाणा जिल्हा अठ्याहत्तर गावं, तिवसा अमरावती जिल्हा नव्याण्णव गावं, पूर्णा परभणी जिल्हा चौऱ्याण्णव गावं, अर्धापूर नांदेड जिल्हा अडुसष्ट गावं, करवीर कोल्हापूर जिल्हा एकशे तेहतीस गावं, वेला पुणे जिल्हा एकशे तीस गावं, मसाळा रायगड जिल्हा पंच्याऐंशी गावं, मोखाडा पालघर जिल्हा एकोणसाठ गावं. या बारा तालुक्यांमध्ये हा उपक्रम सुरू होणार आहे. या तालुक्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचे नकाशे मिळणार आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीबद्दल पूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना काय फायदे होतील. चला तर ते बघूया. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा स्पष्ट नकाशा मिळणार आहे. त्यामुळे त्यांना जमिनीची विक्री किंवा मोजणी करताना इतर खातेदारांची सहमती घेण्याची आवश्यकता उरणार नाही. यामुळे जमीन विक्रीच्या प्रक्रियेत गोंधळ आणि वेळेची बचत होईल. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या भावकीच्या वादातून मुक्ती होण्यास संधी मिळेल. शेतकऱ्यांची जमीन चांगल्या प्रकारे नकाशावर दाखवली जाईल आणि कोणत्याही वादाचा सामना करण्याची आवश्यकता उरणार नाही. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीबद्दल अधिक स्पष्ट माहिती मिळेल. त्यामुळे त्यांना त्यांच्या जमिनीचे कायदेशीर अधिकार आणि कागदपत्रांची स्पष्टता मिळेल, ज्यामुळे पारदर्शकता वाढेल. यामुळे शेतकऱ्यांना अधिक सोयीस्कर आणि पारदर्शक पद्धतीने आपली जमीन विकता येईल. पारदर्शकतेमुळे विविध कायदेशीर प्रक्रिया जास्त सोप्या होतील. या उपक्रमाची सुरुवात प्रायोगिक पद्धतीने बारा तालुक्यांमध्ये होणार आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेनंतर राज्यभर या उपक्रमाचा विस्तार केला जाणार आहे. पुढील सहा महिन्यांमध्ये राज्यातील इतर तालुक्यांमध्ये देखील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी अधिक चांगली आणि सोयीस्कर पद्धत निर्माण होईल, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या कामात सोय होईल. मित्रांनो, हा भूमी अभिलेख विभागाचा उपक्रम शेतकऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. शेतकऱ्यांना जमिनीविषयी आलेले कोणतेही वाद, जमिनीची अडचण, मोजणीची अडचण किंवा विक्री संबंधित समस्यांपासून मुक्त होण्याची संधी मिळणार आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या व्यवहारात पारदर्शकता आणि सोय होईल. तर मित्रांनो, या उपक्रमावर आधारित माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe नक्की करून घ्या आणि तसेच व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.